महाराष्ट्रात ठाकरेंची हवा, भाजपला फटका, अजितदादा शिंदे गटाचा सुपडा साफ. कोणत्या पक्षाला किती जागा ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. लोकसभा निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. यावेळी संपूर्ण देशाचं लक्ष महाराष्ट्राच्या निकालाकडे असणार. त्याला कारणही तसंच, महाराष्ट्रात झालेले राजकीय भूकंप, shivsena राष्ट्रवादीचे 2 गट आणि भाजप अशी राजकीय परिस्थिती सध्या राज्यात आहे. अनेक सर्वे समोर येत असतानाच राजकीय तज्ज्ञ रवी श्रीवास्तव यांनी एक अंदाज व्यक्त केला आहे. त्यानुसार महाराष्ट्रात महायुतीला मोठा धक्का बसताना दिसतोय. भाजप 10, शिंदे गट 2 आणि अजित पवार गटाला 0 जागा असं एकूण 48 पैकी केवळ 12 जागा महायुतीला मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाला 16, congress 14 आणि शरद पवार गटाला 6 असे एकूण 36 जागा महाविकास आघाडीला मिळताना दिसत आहेत. देशामध्ये भाजपला यंदा 240 जागा मिळतील, तर त्यांच्यासोबत असलेल्या मित्रपक्षांना 30 जागा मिळतील. NDAच्या खात्यात एकूण 270 जागा जातील, तर दुसरीकडे India आघाडीला 259 जागा मिळतील. त्यात काँग्रेसला 129 जागा आणि मित्रपक्षांना 130 जागा मिळतील. अशा प्रकारे विरोधकांकडे 259 जागांचा आकडा असेल, तर इतरांना 23 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.